स्वारगेट येथील महिला अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिले असून बसस्थानकात जाऊन पाहणी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जळगाव जिल्हा शिवसेना शिंदे आघाडीच्या महिला संपर्क प्रमुख सरिता माडी कोल्हे यांनी बसस्थानकात जाऊन पाहणी केली असून एस टी महामंडळांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. आज दिनांक एक मार्च रोजी दुपारी दोन वाजता शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी प्रमुख सरिता माडी कोल्हे यांनी ही माहिती दिली आहे. स्वारगेट येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्यातील बसस्थानकातील महिला सुरक्षेबाबत प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यानुसार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांना बसस्थानकातील सुरक्षा तसेच महिलांसाठी काय व्यवस्था आहे याची पाहणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार शिवसेना शिंदे सेनेच्या जिल्हा महिला संपर्क प्रमुख सरिता माडी कोल्हे यांच्यासह पदाधिकारी यांनी बस स्थानक परिसर तसेच महिला शौचालय आदी ठिकाणची पाहणी केली असून एस टी महामंडळांच्या अधिकाऱ्यांना भेट देऊन महिला शौचालयातील दुरावस्था व महिलांच्या सुरक्षेबाबत नाराजी व्यक्त केली आहे. बस स्थानकात नवीन शौचालय, सी सी टी व्ही आदी सुरक्षा व्यवस्था करावी अशी मागणी याप्रसंगी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेनेच्या महिला संपर्क प्रमुख सरिता माडी कोल्हे, महिला महानगराध्यक्षा शोभा चौधरी, ज्योती शिवदे, डॉक्टर सुषमा चौधरी, पुष्पा तडेले, ममता जमदाडे, रेखा पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती.
अत्याचारांची संख्या वाढते आहे कारण सुविधांचा अभाव आहे, असं आमचे शिवसेनेचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या लक्षात आलं तर त्यांनी कालच सर्व शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्रभर आदेश दिलेला आहे की ठिकठिकाणी बस बस स्थानकाला जाऊन हिरकणी कक्षाची सुविधा, टॉयलेटच्या सुविधा आणि महिलांना जिथे जिथे कम्फर्ट झोन नसेल त्या सुविधांचा आम्ही अहवाल घ्यावा आणि तिथे सादर करावा आणि त्या संदर्भात लवकरात लवकर ते त्यांच्या कार्यपद्धतीने, जसं म्हणतो आपण की संकट आलं किंवा संकटमोचन म्हणून ते लवकरात लवकर सर्व बसस्थानकांमध्ये महिला सुरक्षेसाठी विशेष योजना राबवून सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. आणि काल त्यांचा आदेश आल्यानंतर आज आम्ही महानगर प्रमुख असतील, आमचे सर्व पदाधिकारी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, महायुतीचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी असेल, आम्ही सर्व महिलांनी इथे आलो आहोत. आम्हाला खूप दयनीय परिस्थिती इथल्या टॉयलेटची, महिला प्रसाधनगृहाची दिसली. हिरकणी कक्ष पण ठीकठाक आहेत, पण ह्या सुविधा जर चांगल्या झाल्या तर नक्कीच महिलांच्या सुरक्षेला त्याचा फायदा होईल. आणि एकंदरीत बस बसस्थानकाची परिस्थिती जी आहे ती ठीक आहे, पण याच्यामध्ये अजून जास्तीत जास्त पद्धतीने आम्हाला परिवर्तन करून मिळावं ही विनंती आम्ही आमच्या मंत्री महोदयांना करणार आहोत.
या
त्यांनी या विषयाची दखल घेतली, सार्थ अभिमान आहे आम्हाला शिवसेनेचा.
या बस स्थानकावर काही दारूच्या बाटल्या आणि कॉन्डम पण आढळले आहेत.
हो, आज सकाळीच बातमीमध्ये वाचलं तर ठीक आहे, रात्री सुनसान एरिया असतो तर काही विकृत लोक असतात जे असे काही प्रकार करत असतात, त्याला आळा घालण्यासाठी आम्ही त्या त्या भागावर सीसीटीव्ही फुटेजची मागणी करणार आहोत.